भूक, तहान, झोप आणि sex ह्या प्रत्येक सजीवाच्या मूलभूत गरजा म्हणता येतील. स्त्री आणि पुरुष हे निसर्गातील समान घटक आहेत. त्यांच्या मूलभूत गरजा समान आहेत. पण मानव सेक्सला निसर्गाच्या अनुषंगाने पाहत नाही, त्याला धर्माशी, चारित्र्याशी जोडतो आणि समाजाने त्याप्रमाणे त्यावर बंधने घातली आहेत. हजारो वर्षांपासून या बंधनांचा स्त्रियांच्या स्वातंत्र्यावर, स्वप्नांवर, शिक्षणावर, सामाजिक आयुष्यावर खूप परिणाम दिसून येतो आणि समाजाने तिला समजून घेतले नाही तर तिला प्रश्न पडतो.
छान झाले ना पूजा?
हो ना. कुठे गेली गोरी?
तुला काय वाटलं, तुझा जन्मदिवस आम्ही विसरलो होय? अगं आम्ही किती अडाणी असलो तरी आमच्या लक्षात आहे.
काय आई, तुला माहिती आहे ना, हे वाढदिवस साजरा करणं मला नाही आवडत.
ते काही नाही, आज ना पुजाऱ्याकडून तुझ्या नावाची पूजा करून घेतली आणि त्यांनी सांगितलंय तू डॉक्टर होणार आहेस म्हणून.
त्यांनी सांगितले म्हणून नाही, ते माझ्या अभ्यासाने, माझ्या जिद्दीने आणि माझ्या कष्टाने होणार आहे.
तुझं तर तसंच असतं. अगं किती केलं तरी तू नवसाची मुलगी आहेस आमच्या. काय हो?
हो हो, बघता बघता 18 वर्ष झालीस बघ.
नाही तर काय.
अगं तुझ्यासाठी नाही तर निदान आमच्यासाठी तर ओवाळून घे. अगं ओवाळ तिला.
थांब थांब, अगं असं काय करतेस? आधी देवाच्या नंतरच आमच्या.
येते हा बाबा.
हो, सांभाळून जा.
हो.
रेश्मा, तुला माहिती का मी सतत तुझ्याकडे का येतो?
का?
कारण मी तुझा पहिला कस्टमर होतो आणि खरं सुख मला तुझ्याकडनंच मिळालं.
आकाश, तू इतकं शिकलास, नोकरी आणि लग्न का नाही केलं मग?
अरे नोकरी कुठं चांगली आहे रे, आणि लग्नाचं बापाला कोण समजवणार?
बरं, लग्न झाल्यावर बायकोकडून खरं सुख मिळाल्यावर आम्हाला विसरू नकोस, नाही तर बाकीच्या सारखं तू पण म्हणशील आता वेश्येकडे का जायचं.
नाही रे, ह्या कामासाठी तर नाही येणार, पण एक चांगली मैत्रीण म्हणून मी नक्कीच येईन. मी एखाद्याच्या कामावरून व भूतकाळावरून त्याचं चारित्र्य ठरवत नसतो. चल निघतो मी, येतो परत.